बोल.
नमस्कार, मी रितू रोहिदास म्हात्रे. मी प्रभाग क्रमांक 29 ब मधून अपक्ष उमेदवारी लढते. माझी निशाणी नारळ आहे आणि खरं सांगायचं तर माझ्या पूर्ण या विभागामध्ये माझ्या बाबांनी खूप कामं केली आहेत. मी त्यांना बघून लहानपणापासून शिकते आणि माझ्याही मनात ते लहानपणापासून होतंच की आपल्याला काहीतरी करायचं आहे पुढे जाऊन, आपल्या गावासाठी, आपल्या विभागासाठी काहीतरी कामं करायची आहेत, महिलांसाठी कामं करायची आहेत. तर असेच हळूहळू मी त्यांना बघत गेली, त्यांच्यापासून शिकत गेली आणि उमेदवारी नाही मिळाली, तिकीट नाही मिळाला म्हणून नागरिकांच्या आग्रहाखातर मी आता उमेदवार अपक्ष म्हणून उभी राहते. तसेच या विभागात खूप समस्याही होत्या, जसे पाण्याची समस्या असेल किंवा गटारे असतील, साफसफाईचा विषय असेल, रस्ते असतील किंवा रस्त्यावरचे जे पोल लाईट असतात ते विषय असतील, हे आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला आहे आणि पुढेही करू. तर तुम्ही मला असं जर सपोर्ट कराल किंवा निवडून आणाल तर मी अजूनही त्याच्यामध्ये भर टाकून अजून जास्त जोमाने काम करेल आणि महिलांची सुरक्षा असेल किंवा महिलांना रोजगार असेल त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. जसे बचत गटामार्फत आम्ही महिलांना स्टॉल्स फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेत, त्यांना त्या सक्षमीकरण होण्यासाठी एक फ्रीमध्ये त्यांना स्टॉल्स उपलब्ध करून त्यांनी त्या व्यवसाय कसा सुरू करावा पुढे याचं त्यांना नॉलेज पूर्णपणे मिळाले आहे आणि पुढेही करू. तर मी अशीच विनंती करते की मला तुम्ही माझ्या पूर्ण विभागाच्या नागरिकांनी निवडून द्या आणि मी अशीच जोमाने आणि सक्षम रीतीने काम.